नमस्कार. आज मंडईमध्ये छान लालसर गुलाबी अशी गाजरं मिळाली. मग काय, लगेच गाजराच्या हलव्याचा बेत ठरला. थंडीच्या दिवसात अशी जी लालसर गुलाबी गाजरं मिळतात त्यांचाच हलवा एकदम स्वादिष्ट होतो. थंडीच्या दिवसात दोन तीनदा तरी गाजराचा हलवा घरी तयार केला जातो. अगदी या काळात होणाऱ्या लग्न सोहळ्याच्या मेनूतही गाजराच्या हलव्याला स्थान असतं. ये देखो, आज मैंने आपके पसंद का gajar ka halwa बनाया है. शादियों में बनाया जाने वाला gajar ka halwa आपके सामने आज मैं पेश करने वाली हूँ. हिंदी सिनेमा आणि गाजराचा हलवा एक अतूट नातं. तर असा हा गाजराचा हलवा तयार करणं थोडंसं वेळखाऊपणाचे आहे, पण काही छोट्या टिप्स वापरून आपण त्याचा हा वेळ थोडा कमी करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आजची ही रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल.
गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपण जाडसर अशी जी गाजरं असतात ती नाही घ्यायची, कारण की त्या जाडसर म्हणजे जून गाजरांमध्ये पिवळसर भाग जो असतो मधला तो जास्त असतो, त्यामुळे गाजराचे हलव्याची चव आणि रंग दोन्ही बदलतो. त्यामुळे आपण जास्त कोवळी किंवा जास्त जाड अशी गाजर न घेता मध्यम आकाराची गुलाबी लालसर रंगाची अशी ही गाजर घेतलेली आहे.
आणि ती स्वच्छ धुवून तिची सालं काढून आपण किसणीने किसून घेतली आहेत. खूप पातळही आपल्याला ही किस करून घ्यायचा नाही आहे, जाडसर ठेवायचा. इकडे हे दूध घेतलेलं आहे, साधारणतः तीन पाव दूध आहे. आधी तापवलं आहे, त्यावर आलेली ही साय मी आधी काढून ठेवते आहे आणि हे दूध आता आपण पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवणार आहोत. आणि हे गॅसवर आता मी गरम करायला ठेवते आहे. आणि आता पुढची रेसिपी पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता दूध गरम करायला ठेवलं आहे आणि इकडे कढईमध्ये तूप घालून घेते. साधारणतः अडीच तीन चमचे तूप घालून घेतलं आहे. इथे काजूचे थोडेसे जाडसर असेच काप घेतलेले आहेत,
ते परतून घेते तुपात. आपण आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता, पिस्ता बदामही वापरू शकता. मी ते काजू घेतलेले आहेत आणि काजू थोडेसे गुलाबी रंगावरती परतून ते काढून घेतले. ही
हा मोठा बाऊल आहे, या बाऊलच्या मेजरमेंटनी आपण इथे हे गाजर मोजून घेणार आहोत. अगदी दाबून त्यामध्ये आपण गाजराचा किस घातला आहे. हे बघा, एक वाटी, दुसरी वाटी आणि या बाऊलच्याच मेजरमेंटनी आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी, म्हणजे साधारणतः चार मोठे बाऊल हा आपला गाजराचा एक किलो किस आहे. हा आता तुपावरती आपण परतून घेतलेला आहे, परतून घेत आहोत. साधारणतः पाच सहा मिनटं आपण हे बघा असा तो परतून घेतल्यावर त्यातलं पाण्याचा अंश बराचसा वाफेत निघून जायला लागलेला आहे आणि छान त्यातलं पाण्याचा अंश कमी झाला आणि तुपावरती छान परतून झाल्यावरती त्यामध्ये आपण हे दोन बाऊल दूध घालून घेतलेलं आहे.
गाजर
जर आपण दुधामध्ये छान शिजवून घेणार आहोत, त्यासाठी या गाजरावरती आता आपण वाफ काढण्यासाठी आणि शिजण्यासाठी झाकण ठेवून घेऊयात. आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आता पाच सात मिनटाची वाफ काढून झालेली आहे. आपण त्याच्यावरचं झाकण काढून घेतले. आपण पाहू शकता दूध बरंचसं आटायला लागलेलं आहे. आता यामध्ये जी साय काढली होती आपण ती घालून घेऊयात, म्हणजे आपल्या हलव्याला खूप असा छान स्वाद येतो. आपण यामध्ये मावा किंवा millk powder काहीच वापरणार नाही आहे, त्यामुळे ही दुधावरची साय आणि असं घातलेलं दूध याचा स्वाद खूप छान येतो आपल्या हलव्याला. हे बघा, पुन्हा एकदा मी झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. पुन्हा सात आठ मिनटाचं आपण एक वाफ काढून घेतली आहे, झाकण काढलं आणि आपण पाहू शकता आता दूध बरंचसं आटलेलं आहे. आणि तिकडे एक वाटी दूध आपण गॅसवर अजूनही आटत ठेवलेलं आहे. इकडे हे आपलं छान परतून झालेलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढणार आहोत की जेणेकरून आपला गाजर जे आहे ते दुधात छान शिजलं जाईल आणि दूधही त्यातलं व्यवस्थित अटेल. हे बघा, अशा रीतीने आपलं जा गाजर छान शिजलेलं दिसतंय. रंगही त्याचा आता थोडासा बदललेला आहे. अशा रीतीने आपण गाजर शिजवून घेतलं आहे. पंधरा मिनटं आपण साधारणपणे असं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आणि जे मगाशी मी म्हटलं की आपण एक बाऊल दूध उकळत ठेवलं आहे, ते एक बाऊल दूध साधारणपणे एवढं आटवलेलं आहे, अगदी वन फोर्थ बाऊल झालेला आहे. आणि ते दूध आपण इथे घालून घेतलं आहे. त्यावर जमा झालेली सायही घातलेली आहे, त्यामुळे खूप छान असा माव्यासारखा स्वाद आपल्या गाजराच्या हलव्याला येणार आहे. जेवढं दूध आपण हलव्यात घालू तेवढा तो स्वादिष्ट होतो. त्यामुळे इथे आपण दोन वाट्या दूध आधी घालून घेतलं आणि वेळ वाचावा म्हणून एक वाटी दूध आपण आटवून घेतलं. सुरुवातीला गाजराचा किस आपण तुपावरती छान परतवून घेतला, त्यामुळे गाजरातला पाण्याचा अंश लवकर निघून गेला. यामुळे गाजराचा हलवा लवकर तयार होण्यास मदत झाली. आणि इथे दीड वाटी साखर मी घालून घेतली आहे. आपण चार वाट्या गाजराचा किस घेतला होता, त्यासाठी मी इथे दीड वाटी साखर घातली आहे. आपण जर कमी गोड खात असाल तर आपण एक वाटी किंवा सव्वा वाटी साखरही घालू शकता. तर अशा रीतीने आता साखरेला पाणी सुटायला लागलं आहे, त्यामुळे आपला हलवा आता पुन्हा थोडासा पातळ झालेला आहे आणि रंग बदलायला लागलेला आहे. आपण पाहू शकता खूप सुंदर असा रंग आपल्या हलव्याला यायला लागला आहे. अगदी लाल चुटूक असा रंग यायला लागलेला आहे. साखरेचा पाक हा साधारण थोडासा आटण्यासाठी आपल्याला पाच सहा मिनटं लागतील. तो हलवतच राहणार आहोत. हे बघा, आपण अशा रीतीने पाहू शकता तो साखर आता छान आपली त्याचा पाक आता हे झालेला आहे. आणि यावेळी आता आपण इथे एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घेतोय की जेणेकरून आपल्या गाजराच्या हलव्याला खूप छान अशी चकाकी येईल आणि गा कुठलाही पदार्थ डोळ्यांनाही छान दिसला पाहिजे. आणि आता यामध्ये आपण मगाशी जे काजूचे पीस केले होते ते घालून घेऊयात. अशा रीतीनं आपला हा गाजराचा हलवा तयार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर रंग आलेला आहे आणि चवीलाही खूप छान झाला. यामध्ये मी साधारणतः दोन छोटे चमचे वेलची पावडर घालून घेते आणि ती व्यवस्थित मिक्स करूयात. आणि अशा रीतीनं हे बघा खूप सुंदर असा आणि चवदार स्वादिष्ट असा आपला हा गाजराचा हलवा तयार आहे. थंडीच्या दिवसात असा गरमागरम गाजराचा हलवा खायला मिळणं म्हणजे एक मेजवानीच आहे.
काही जणांना गरम आवडतो गाजराचा हलवा तर काही जणांना गार. फ्रीजमध्ये गार ठेवून करूनही खाऊ शकतात. आपल्याला हलवा गार की गरम कसा खायला आवडतो हे कमेंटमध्ये कळवा आणि आजची ही हलव्याची रेसिपी आपल्याला कशी वाटली हेही नक्की कळवा. गाजराचा हलवा मी एक दोन पद्धतीने बनवते, तर आज ही एक पद्धत मी आपल्याबरोबर शेअर केली आहे. तर आपल्याला ही पद्धत कशी वाटली हे मला आवर्जून कमेंटमध्ये कळवा. आणि आजची ही रेसिपी आपल्याला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा.
पुन्हा भेटूयात अशाच स्वादिष्ट रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen Katta. धन्यवाद.